शिवाजी महाराज की जय.
बाजीराव
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की सर, या महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजशिव छत्रपती श्री शिवाजी राजांना तिवार मानाचा मुजरा करून आपल्या सर्व शिवभक्तांचं या शिवतीर्थ रायगडावरती पहिल्यांदा सहर्ष स्वागत आहे.
जय. मोठा नोकर चाकर राहायचे, सर्वंट क्वार्टर, सर्वंट लोक राहायचे. रेलिंगच्या बाहेर काही वाडे दिसतात, ते मंत्रिमंडळ कार्यालय होतं, सचिवालय, अष्टप्रधान मंडळ. ते महाराजांनी सोळाव्या शतकात भारतामध्ये जे मंत्रालय स्थापन केलं महाराष्ट्रामध्ये, ते गडावरती इथे होतं स्वराज्याचं.
पहिल्यांदा माझी ओळख करून देतो. माझं नाव आहे गणेश चंद्रकांत गोरे. गेले बारा वर्ष झाली त्या रायगड भूमीवरती मी गाईड म्हणून एक काम करतो.
ते चालू करणार आता पुढे जाऊ.
माझं कोल्हापूरमध्ये, पुण्यामध्ये रायगड किल्ल्यावरती पाच वेळा प्रशिक्षण करून गडावरती गाईड म्हणून एक काम करत आहे.
ही आपण या साईडला आहे.
किल्ला तुम्ही याच्या अगोदर कधी पाहिला असेल नसेल, पण माझ्यासोबत तुम्ही पहिल्यांदा फिरताय. या किल्ल्याचं वरचं जर क्षेत्रफळ पूर्ण फिरायचं असेल तर ते शंभर एकर आहे. जिथे गाडी पार्किंग केली पायथ्यापासून चहूबाजूने रायगड फिरायचं असेल तर रायगड बाराशे एकर आहे. मग आपणच कल्पना करा की शंभर एकर रायगड पूर्ण बघायला आपल्याला दोन दिवस पुरत नाहीत, तर बाराशे एकराचा रायगड फिरायला किती वेळ लागेल? प्रत्येकानं आपल्या चालण्यानुसार एकदा कल्पना करावी. गडाला प्रथमतः चारी टोकं आहेत. प्रथमतः या चारी टोकांची तुम्हाला एकदा ओळख करून देतो. ही किल्ल्याची पूर्व दिशा आहे. पूर्वेला चार किलोमीटर अंतरावरती भवानी देवीचं मंदिर आहे. रायगडाच्या पश्चिमेला एक किलोमीटर अंतरावरती हिरकणीचा बुरुज आहे. जर आपण या गडावरती आला, सध्या तरी रोपवेचा मार्ग आहे. रोपवे गडाची बॅक साईड आहे. एकोणीसशे शहाण्णव ला रोपवे झाला. लोक चार मिनिटांमध्ये एका यंत्राच्या साह्यानं गडाच्या बॅक साईडने गडाच्या माथ्यावरती पोचलो आम्ही. रायगडाच्या उत्तरेला भव्य मोठं एक टोक आहे, त्याचं नाव आहे टकमक टोक. या गडाला पायऱ्या किती आहेत तर तेवीसशे पन्नास पायऱ्या ती किल्ल्याची समोरची बाजू. जीवनात आलेल्या प्रत्येक शिवभक्ताने एकदा तरी या रायगडाची वारी करावी आणि ती करत असताना ती पायी करावी. ज्यावेळी डोक्यातला घाम पायाच्या नखाला स्पर्श करून जातो त्या रायगडाच्या इतिहासाची जाणीव होते की साडेतीनशे वर्षापूर्वी मराठ्याने रायगडाला घडवलं कसं असेल. सहज या रायगडाला पूर्वी चौदा नाव होते. कोणी तणस, रासीवट्टा, पूर्वेचा जिब्राल्टर, इस्लामगड, रायरी याचं नामकरण केलं तर नाव ठेवलं ते म्हणजे रायगड. आणि रायगड ही स्वराज्याची दुसरी राजधानी. साहेब, स्वराज्याची पहिली राजधानी पुणे जिल्ह्यात वेल्हे तालुक्यात राजगड हे नाव तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल. सर, राजगड किल्ल्यावरून जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांना एक प्रेमाने पत्र लिहिलं की जावळीचे मोरे, आपण दोघेही मराठी आहोत, दोघे मिळून अखंड स्वराज्य निर्माण करूया. पण जावळीच्या मोऱ्यांना फार गर्व होता. त्यांनी शिवाजी महाराजांना एक लिखित पत्र लिहिलं. त्या पत्रात ते म्हणतायत की तुम्ही कसले राजे, तुम्ही स्वतःला राजे समजून घेणारे कोण? या जावळी प्रांताचे खरे राजे तर आम्ही आहोत. याल जावळी तर जाल गवळी, उद्याच असेल तर आजच या, तुमच्यासाठी दारुगोळा तोफखाना सज्ज असं मराठ्यास उल्लेखून बोलले. मराठे कोणासमोर झुकले ना वाकले. म्हणून आत्ताचा शेर आहे की अंधाराला घाबरत नाही, अंधाराला घाबरत नाही तर त्या आभाळाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही. हीच तर खरी मराठ्याची जात आहे, हीच तर खरी मराठ्याची जात आहे. छत्रपती शिवाजी राजांनी निवडक एकशे चोपन्न सरदार घेतले. पहिल्यांदा जावळीवरती हल्ला केला. सूर्याजी काकडे यांच्या हस्ते जावळीच्या चंद्रराव मोरे यांचे भाऊ हनुमंतराव मोरे हे त्या जावळी खोऱ्यात मारले गेले आणि आपला सुद्धा वध होणार म्हणून जावळीच्या चंद्रराव मोऱ्याने ते जावळीचं खोरं सोडलं आणि या रायरीच्या डोंगरावरती मुक्कामी आले. शिवाजी महाराजांनी या रायरीला तीन महिने वेढा दिला. अखेर पंधरा मे सोळाशे छप्पन ला हे रायरीचं प्रांत राजाने जिंकलं. पण छप्पन्न ते सत्तर म्हणजे चौदा वर्ष रायगड बांधायला लागली. सर, या चौदा वर्षात या किल्ल्यावरती बांधावं काय, तर या दगडामध्ये या किल्ल्यावरती बांधल्या त्या साडेतीनशे इमारती आहेत, अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या. मग कल्पना करा, या इमारती लागणारा दगड गडाच्या पायथ्यापासून गडाच्या माथ्यावर त्याने शक्य होईल का हो? म्हणून या गडावरती त्या काळात योजना राबवली, पाणी अडवा पाणी जिरवा. त्यातून ती अकरा तलाव खोदली, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या आणि यातून निघणारा जो दगड आहे तो गडाच्या बाल्य किल्ल्याला वापरला. म्हणजे एका दगडामध्ये दोन पक्षी मारले. पाण्याचा साठा केला, या किल्ल्याचं बांधकाम केलं. जॉईन करायला वापरावं काय चुना, गुळ आणि शिशाचा वापर. पण जेणेकरून आज आपण जो रायगड पाहता तर या गडावरती दोन पद्धतीची बांधकामं दिसतात. हे दगडी बांधकाम छत्रपती शिवाजी राजांनी घडवलं गेलं आणि आतमध्ये जे वीट बांधकाम तुम्ही पाहिलं ते पेशव्यांनी पेशवाईच्या कारकिर्दीत घडवलं. पण जो रायगड तुम्ही पाहत असताना हा सध्या ओपन पाहतो, तुम्हाला एक प्रश्न पडतो की याच्यावरती त्या काळात छप्पर होतं की नव्हतं. हे जे ओपन स्पेस पाहतात ना, हे त्या काळात अलिशान राजमहल होते ते. मग त्या काळात काय असावं ते, तर चौकोनी सागवणी खांब, बँगलोरी कुंभारनळीच्या कौलांचं छप्पर, चौबाजूने रंगीबेरंगी पैठण्यांच्या झालरी, <coughs> मध्ये कावदिव्यांच्या पंत्या मशाळीचा उजेड होता. पण साहेब हेच वैभव दहा मे अठराशे अठराला इंग्रज ब्रिटिश कर्नल प्रहतर मेजर हॉल या दोन ब्रिटिशांनी रोपवेच्या शेजारी डोंगर आहे, त्या डोंगराचं नाव आहे पोटलाचा डोंगर. पोटलाच्या डोंगरावरून तोफेचा भडीमारा केला आणि पहिल्यांदा या गडाचं दारुकोठार जाळलं. तर किल्ला इतिहासाच्या नोंदीनुसार सर अकरा दिवस जळत होता. जेवढं लाकडाचं होतं तेवढं किल्ल्यावरती जळालं. आज फक्त दगडांचं आणि विटा बांधकाम आपल्याला पाहायला भेटतं. जर जे जशाच तसं उभं असतं तर रायगडाचं वैभव किती देखणं असतं याची आपण कल्पना सुद्धा करू शकलो नसतो. सर या गडावर येण्यासाठी आता तरी सध्या एकच मार्ग चालू आहे, तो म्हणजे रोपवे. रोपवे अप्पर स्टेशनला उतरला एकशे अठ्ठावीस पायऱ्या चढल्यात. पहिला गेट लागला त्याचं नाव आहे मीना दरवाजा. जर तुम्ही गडावरती पायी आला असतात तर पलीकडच्या गेटने तुमचा प्रवास झाला असता, त्याचं नाव होतं पालखी दरवाजा. पालखी आणि मेणा हा एकच प्रकार. मेणा पॅगबंद दिसतो, पालखी ओपन होती. राजाच्या राण्या सूर्योदय सूर्यास्त पाहिला पॅगबंद मेण्यामध्ये बसायच्या, याच गेटने त्यांचं येणं जाणं चालायचं, मग त्याचं नाव होतं मेणा दरवाजा. पालख्या कोणाच्या तर महाराज आऊसाहेब शंभूराजे राजाराम महाराज यांच्या ज्या मानाच्या पालख्या किल्ल्यावरती यायच्या त्या पलीकडच्या पालखी मार्गाने गडमाथ्यावरती यायच्या. या दोन गेटच्या मध्ये ही जी भिंत आहे सर, या भिंतीला संलग्न एकाला एक लागून सहा महल आहेत. राण्यांच्या महलाचा भाग म्हणून ओळखलं जातं. मग छत्रपतींना राण्या किती होत्या कोणाला माहिती आहेत का? बरोबर, आठ राण्या होत्या. आज कल्पना करा, एका राजाला एक राणी करायला परमिशन आहे. आपल्या महाराजांनी आठ लग्न का करायचे त्याच्या मागचे एक कारण आहे. स्वराज्यात मावळ्यांची कमतरता होती, मोठमोठ्या घराण्याशी सोयी संबंध जुळवले. मोहिते, इंगळे, गायकवाड, जाधव, निंबाळकर घराण्याशी सोयी संबंध जुळवले आणि ते विरोधात आपल्या जाऊ नये म्हणून महाराजांनी आठ लग्न केले. त्या आठ राण्यांची नावं तुम्हाला ऐकवतो. सईबाई, सोयराबाई, काशीबाई, गुणवंताबाई, सगुणाबाई, सकवारबाई, लक्ष्मी राणी आणि पुतळा राणी साहेब. आता मी म्हटलं इथे तर फक्त सहा राण्यांना सहा दालना आहेत. शिवाजी राजांच्या दोन राण्या राहायच्या कुठे हो? तर महाराजांच्या पटराणी धर्मपत्नी सईबाई, संभाजीराजांच्या मातोश्रीयांची देवाज्ञा झाली सोळाशे एकोणसाठ ला राजगड किल्ल्यावरती. तुम्ही कधी राजगडाची एकदा वारी करून बघा, त्या राजगडाच्या वारीमध्ये पद्मावती माचीवरती सईबाईंची समाधी पाहतो. राजांच्या तीन नंबरच्या राणी दोन किलोमीटर खाली गड उतरला, दोन किलोमीटर मागे पाचडगाव लागेल. आऊसाहेबांना नऊ एकराचा वाडा होता, दम्याचा त्रास होता, गडाचा चढ उतार होणं शक्य नव्हतं, म्हणून त्यांच्या सेवेला तीन नंबरच्या राणी पुतळा राणी सब या गडाच्या पायथ्याशी राहिल्या आणि बाकीच्या सहा राण्यांना सहा दालनाची रचना. आपण एक महल सर्वांनी पाहिलं असेल, आतमध्ये दोन ज्योती पाहिले असतील. पहिला हॉल म्हणजे राणीच्या सदर होती, पाठीमागे त्यांचं अंतापूर म्हणजे त्यांचं आत्ताच्या काळातलं बेडरूम होतं, शौचालय व्यवस्था, थंड हवा खाण्यासाठी खिडकी. मग ते वैभव किती देखणं असेल याची कल्पना करू शकत नाही. या राणी महलाच्या दरवाजावरती गणपती चित्र पाहायला भेटतं, नृत्य गणेश चिन्ह होतं पाहायला भेटतं. या राणी महलासमोर तुटलेली काय ज्योती दिसतात, ही त्या काळातली सर्वंट कॉटेज, नोकर चाकर शिपायांची घरं. राणीने आज्ञा करावी, दासीने आतमध्ये जावं, आपलं काम करावं आणि पुन्हा विश्रांतीला विश्रांती कक्षावरतून बसावं. म्हणजे प्रत्येक राणीच्या सेवेत दासी एक सर्वंट म्हणून आपलं काम पाहत होती. आपण त्या साईडला खालच्या बाजूला तुटलेले वाडे पाहिले गेले, कारण ते तुम्ही बघून आहात म्हणून माहिती देतो. अष्टप्रधानांचे पाच वाडे तिथे, उर्वरित तीन राजवाडे खालच्या दिशेला. राजांचं मंत्रिमंडळात कामकाज करणारे मंत्री होते आठ, मग त्या आठ मंत्र्यांची नावं सुद्धा ऐकवतो. त्या काळातले मोरोपंत पिंगळे, हंबीरराव मोहिते, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र नीलकंठ, निराजरावजी, अनाजी पंत, रघुनाथ पंडित, यसाजी कंक असे राजांचे निवडक आठ मंत्री होते. त्या प्रत्येक मंत्रालयात निवासस्थानाची जागा म्हणजे त्यांचा हॉल बेडरूम सिस्टीम व्यवस्थित, एक साईडला त्यांच्या कचेऱ्या, प्रत्येकला टॉयलेट बाथरूमची व्यवस्था. आज आपण मंत्रिमंडळातलं मंत्रिमंडळ आपण पाहतो किती भस्मंगाळ आपल्याला माहित आहे. साडेतीनशे वर्षापूर्वीचा कारभार रायगडाने हाताळला होता. विचार करा ती राजधानी किती देखणी असेल ती. इथे समोर जाळीमध्ये दोन खड्डे आणि दगडामध्ये पाहतो, शिवकाळात त्याला धान्य कोठार या नावाने ओळखलं होतं. कोकणात त्याला पेव किंवा कणगी म्हणतात. रायगडाला खालून वेढा घातला. गडावरती असणाऱ्या दोन ते तीन हजार लोकवस्तीला किमान सहा महिने धान्य पुरेल एवढं धान्यासाठी ते स्टोअर करायचे. शिवाजी राजांच्या नंतर सतराशे तेहतीस ते ऐंशी मध्ये पेशवे आले. त्या पेशव्याने त्याचा वेगळा वापर केला. काळ कोठडी, चोरी लबाडी करणाऱ्या गुन्हेगाराला सात दिवस तिथे डांबायचं, आठव्या दिवशी गुन्हा कबूल नाही केला डबल गोंत्यामध्ये बांधायचं आणि सरळ उत्तरेचं टोक टकमक टोकावरून लोटून द्यायचं. पण शिवाजी राजाने इतिहास माझ्यापेक्षा सुद्धा वाचला असेल, कुठे ऐकले का हो की शिवाजी राजाने टकमक टोकावरून कोणाचा कडेलोट केला म्हणून? शिवाजी राजाने एकही कडेलोट केला आणि संभाजी महाराजांनी कोणाला सोडलं नाही. संभाजी राजाने स्वराज्याचा पहिला कडेलोट केला तो म्हणजे माळ सावंताचा. पेशवाईच्या काळात पाच कडेलोट झाले. एमर्जन्सी धान्य इथून पुरलं जायचं. शत्रूच्या कारकिर्दीमध्ये महाराजांनी इथेच कधी कैदी ठेवले नव्हते, तर महाराष्ट्रात दोन किल्ले तयार केले. तुम्ही सातारा जिल्ह्यात कधी गेलात तर वासोटा नावाचा किल्ला पाहायला भेटतो आणि या सह्याद्रीच्या कुशीमध्ये लिंगाणा ही कैद व्यवस्था होती. ही कोकणातली आपल्या पेव किंवा कणगी. तुम्ही कोल्हापूरचं पन्हाळा पाहिला तर पन्हाळगडावरती बघा कधी गेला तर धान्यांची कोठार बघा. जमीन लेवल पासून बावन्न फूट उंचाची तीन कोठारं पाहतो. त्यांची नाव आहेत गंगा, यमुना, सरस्वती. बावन्न फुटावरून धान्य टाकायचं, मागच्या बाजूला आउटलेटद्वारा धान्य बाहेर पास करायचं. इथं तसं नाही, ओतताना वरून ओतायचं आणि काढताना लाकडी शिडीचा वापर करायचे. पुढे आपण आता राजांचा वाडा पाहायला सर्वात महत्वाचं ठिकाण पाहायला जाऊया. तिथे प्रत्येकाने नतमस्तक व्हायला पाहिजे. हे ठिकाण पाहून मग पुढचे दर्शन करूया. पण जाण्यापूर्वी साहेब, हे स्वराज्य हे गडकिल्ले ज्यांच्यामुळे घडले ना त्या म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. पण तुम्हा सर्वांना एक शेर ऐकवतो का जिजाऊ मासाहेब तुम्ही जन्माला आलात, का जिजाऊ मासाहेब तुम्ही जन्माला आलात म्हणून त्या अंगणामध्ये दिसते ती तुळस, आणि या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवराय जन्माला आले म्हणून त्या मंदिराची दिसते उंच उंच ते कळस, उंच उंच ते कळस. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.